मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. शेवटी ना जे घडू नये तेच घडलं आणि हे घडणारच होतं, कारण अति तिथे माती असतं. मुलांनी लग्न केलं, मुलाचं लग्न झालं, पण त्याच्या सासरवाडीने त्याला एवढं टॉर्चर केलं ना, त्याचा जीव गेला. विचार करा तुम्ही, ते कशा पद्धतीने गेलं, काय गेलं, मी तुम्हाला सांगत नाही आहे, कारण ते खूप काय म्हणते, हृदयस्पर्शी आहे ते, आपल्या मनाला लागतं, खूप वाईट वाटतं अशा गोष्टी. तुम्हाला सांगते मी, अति केलं ना शेवटी असं होतं बघा. आजकाल काय व्हायला लागले, अति व्हायला लागले आजकाल, मुलींचं अति व्हायला लागले, मुलांवर प्रेशर आणतात. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला शक्य नसतात ना, एखादा खर्च करणं म्हणा, एखादी वस्तू घेणं किंवा घरातले प्रॉब्लेम्स शक्यच नसतं ते मुलं, तरीसुद्धा ते मुलं प्रेशरनी करतात. मग प्रेशरनी केल्यानंतर आता अशा घटना घडायला लागलेत ना, एकमेकाला मारायला लागलेत, काहीही घडायला लागले. आता हे घडणारच होतं पण एक दिवस, कारण एक मर्यादा असते, एक लिमिट असतं माणसाचं. किती आपल्या नवऱ्याला ऐकतोय नवरा म्हणून त्रास द्यावं किंवा आपला नवरा मुठीत ठेवणं हे जुनी गोष्ट झाली. आता लोक अगोदरची लोकं म्हणत होते माझा नवरा माझ्या मुठीत आहे, पण नवरा जर मुठीत असला ना नंतर त्याचं काय परिणाम होते ना हे पण तुम्ही बघायला पाहिजे, आहे की नाही? मला तर वाईट वाटतं हे सगळ्या गोष्टी ऐकूनसुद्धा. कुठल्या पण गोष्टीचं एक हद्दपार केलं ना, अशा घटना घडायला लागल्यात आता. किती टॉर्चर करायचं नवऱ्याला, किती त्रास द्यायचा नवऱ्याला, तुम्ही असंच का केलं नाही, तसंच का केलं नाही, नाहीतर मी निघाले बघा माहेरी. इतकं म्हणजे ते दहशत करतात आजकालच्या मुली. आजकालच्या मुली म्हणण्यापेक्षा आता त्याला भरपूर वर्ष झालं, आजकालच्या म्हणू शकत नाही आपण त्याला, बरेच वर्ष झालं असं घडायला लागले. तर शेवटी बघा कंटाळून आता काही घडायला लागले. नवरा तर ते बायकोला मारतो, बायको तरी त्या नवऱ्याला मारती. कशासाठी पण तुम्ही हे असं करता सगळं, आहे ना? त्याच्यापेक्षा आपण राहिलंच आपलं आयुष्य किती मिळून मिसळून राहिलं तर किती आनंद होईल आपल्याला. मी तर म्हणते परत एकत्र कुटुंब पद्धती चालू करावं, म्हणजे जेणेकरून आपले घर वेगळे वेगळे होणार नाही, विभक्त होणार नाहीत. मला तर असं वाटतंय.
एखादा कार्यक्रम असेल कुठंतरी आपल्याच कुटुंबामध्ये, तर त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी सुद्धा वाद होतात आजकाल घरामध्ये, माहिती आहे का? त्याच्यामुळं ना आपलं जीवन खूप खडतर झाले, खडतर प्रवास झाला आपला. म्हणजे आपण आपलं सहज असतं जीवन जगायचं, पण त्याला अवघड करून सोडतो आपण, भांडणं करून, आहे की नाही? मस्त जगा, कशाला भांडणं करताय? म्हणजे इगो जास्त झाले आजकालच्या पोरींना म्हणा, मुलांना म्हणा. मुलं पण तशीच आहेत बरं का, आपण असं म्हणू नका, कारण मुलं पण काय काय ठिकाणी मुलं त्रास देतात बायकोला, हे पण सत्य आहे. व्यसन करणे, त्रास देणे, बायकोला मारणे, काय काय ठिकाणी सासू सासरे हे सुद्धा त्रास देतात. असं म्हणत नाही की मी मुलीच सगळं चुका करतात. काय काय ठिकाणी त्यांना खूप परिस्थिती वेगळी आहे, आपण त्याची कल्पना पण करू शकत नाही, माहिती आहे का? अजूनसुद्धा काय काय ठिकाणी मुलींना जाच आहे, मग त्या मुलींना असं केलं तर ठीक आहे, पण जर आपल्या घरात चांगलं वातावरण असताना सुद्धा जर तुम्ही असं वागलात तर ते कितपत योग्य आहे मला सांगा. आपल्या घरातलं वातावरण चांगलं आहे, आपला नवरा सगळं सगळं ऐकतो म्हणून ते काही बी करायचं नसतं हो. मग त्याला एक लिमिट असतो, ती पार झाली तर ठीक आहे, नंतर मग असं घटना घडतात बघा, खूप वाईट घटना घडायला लागल्यात आता आजकाल.
पाटील कट्ट्यापाशी तिथं जाऊन आणलंय. होईन म्हणले कमी. चिडचिड करायला लागली
मग आपण असा वेगळा वेगळा नाश्ता करून खाऊ शकतो, पण खरंच कसं असतं आजकाल खूप कंटाळवाणा करतात आणि बाहेरून जास्त मागवतात. आता हे उडीद वडे कसं एकदम सोपं आहे करायला.
चालायचं मीराबाई ग.
रात्री तुम्ही डाळ भिजू घातली ना पटकन होऊन जाते, खूप वेळ लागत नाही. जसं तुम्ही उपमा पोहे करता ना तसं लागते नाश्ता करायला.
काय नाही पाठवत ग.
पण करायचं कोणी, कंटाळा येतो आणि परत बाहेरनं मागवायचं.
हा, त्याच्यामुळे माझा म्हणायला लागली, काय सांगू तुला.
मग प्रत्येक गोष्ट, अहो चपातीवाली बाई जरी नाही आली ना तर काही जण चपात्या म्हणा, काय म्हणतात ते फुलके बाहेरनं मागवतात खायला.
मग अगं इथं इथं कोण सांभाळायचं ग मला? मी कोणाला सांभाळू सांग ना मला? काय झाल्यावर उद्या मी आता सारखं दुखायला लागलं, यासाठी येते घेऊन घेऊन.
ते कसं करतात, काय करतात, थोडंसं वेळ काढून थोडंसं जीवाला म्हणजे काय म्हणतात कष्ट, थोडंसं, जास्त नाही, होऊ शकतं ना सगळ्या ह्या गोष्टी करू शकता तुम्ही.
हा, तुमच्या ती काय घेऊन कामाला जाणार आहे का? पाठव तर लागच ना मग कधी तरी पण इथं चुलीचं लाकूड चुलीला जावं लागतं, नवरा मग काय जाणार आहे का?
मग ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवरनं मग घरामध्ये जे वयस्कर माणसं असतात त्यांना चिडचिड होती, रागाराग होते, करू शकतात किंवा त्यांची मदत घेऊ शकता तुम्ही गोड बोलून.
अवघड उद्या ना. सासू सासरे तर मेन खोड आहेत ना.
चला आई आपण करूया, हे करूया, ते करू. थोडंसं जरी माणसाला तुम्ही गोड बोललं, थोडंसं तुम्ही सासू सासऱ्यांना गोडीत घेतलं तर सगळं काही व्यवस्थित होतंय.
काय नाही मिळत.
पण ही आजकालची प्रथा तशी राहिलीच नाही. मी का करू आणि तुम्ही बी करू नका, मागवा बाहेरनं खायला.
नाही ते की खाली बघायला.
पण खाऊ वाटत नसतं ना काय काय वेळेस, खाऊ वाटत नसते बाहेरचं, चव लागत नसते.
ए खाऊन जा की तू. उपास आहे ना शुक्रवार आणि गुरुवार आहे.
आपण घरात केलेलं ना खूप चव लागतं माहिती आहे का.
नाही ये आलता किती येऊन भेटून गेला होता तिचा नवरा. नाही नाही, संध्याकाळ.
मग आमची कामवाली बाईला म्हणलं खाऊन जा गं थोडंसं. नाही म्हणली, माझा गुरुवार आहे म्हणली, उपास आहे म्हणली. चला मग संत्रा होता ते म्हणलं जाऊ दे, तिला एक संत्रा द्यावा खायला. काय संत्रा एकदम दुसरं काय नसतं, संत्रा तर आपलं भरपूर असतात, आता स्वस्त झाले संत्रा, त्याच्यामुळे नेहमी संत्रा घरामध्ये असतात. बाकीचे फळं वगैरे मला आणायचे होते, मी काय उपास केलेला नाही गुरुवार, आता बंद केले मी उपास करायचं. त्याच्यामुळे मी वडे तळता तळता गेले तिला द्यायला, कारण ती चालली होती ना. मग तुम्ही असं छोट्या छोट्या गोष्टी करू शकता. उपमा पोहे पण रोज रोज खाऊन आज वेगळे केलेत मेंदू वडे, म्हणजे कांदा तिखट घालून केलेत मी.
मेंदू वडा खायला या.
चटणी पण झाली.
हं.
खाऊ वाटतं बाई कधी कधी काय तर वेगळं आहे की नाही, तेच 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 नको वाटायला लागले.
हं. हं.
बघा चटणी पण झालेली आहे.
हं. ते भांग नंतर पडतं.
हां
वेळ लागते भांग, तेल ती लागते. नंतर पाणी लावून तेल लावून भांग पाडा.
नाही, गरम गरम खाल्लं तर चांगलं.
हां, म्हणून तर दे मग. भूक बी लागली जरा. रात्री जेवलो नाही ना मी.
हा ना, हा ना,
जेवती पल्लीने डबा दिले, डबा असा ठेवला होता, बघितली का? काय दिले, काय काय दिले?
बघितलं नाही उघडून ना काय केलं.
एक भाकरीने अडीच चपाती दिली.
या नाश्ता करायला. मस्त झालं. तर आज उडीद वडे आणि चटणी केली.
उडदाचे वडे खुसखुशीत झाले.
चटणी पातळ का केली मी, कारण उडीद वडे त्याच्यामध्ये डीप करून खायला मला आवडते. कधी कधी चटणी थिक पण करते, म्हणजे घट्ट पण करते मी. आणि मग सकाळ सकाळी नाश्ता केला लवकर, तरी पण 9:30-10 वाजल्या मला करायला.
आज ना चटणीमध्ये चिंच घातली मी, त्याच्यामुळे छान लागायले.
आणि मग अधूनमधून असं काहीतरी वेगळं वेगळं खावं वाटते ना नाश्त्याला.
कालचा व्हिडिओ मी <clears throat> एक काढलाय ना, या व्हिडिओमध्ये मला लय संतापाचा ते ऐकून सगळं, त्याच्यामुळं थोडंसं रागात आले. शेवटी कसं आहे बघा, राग येतोच माणसाला ना, ते आवाज काल तसं व्हायला लागले ना. विनाकारण लोक त्रास देतात आपल्याला.
अजून आहे.